ओम ए श्री महालक्ष्मी महा. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आता बऱ्याच जणींना खूप सगळे प्रश्न पडतात. आता जेवढी माहिती मला आहे तेवढी मी तुम्हाला याच्या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करेन. तर बघा, आता बऱ्याच ताईंच्या खूप सगळ्या कमेंट आल्या यावर. या अगोदर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ताईंच्या म्हणजे एका ताईची कमेंट अशी होती की पूजा सकाळी मांडली आणि मग आरती आणि कथा कधी करावी. तर बघा, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही बऱ्याच जणांना कसं वाटतं, सकाळी पूजा मांडली की दिवसभर घरामध्ये फ्रेश राहतं, त्यामुळं बरेच जण सकाळी पूजा मांडून ठेवतात, संध्याकाळी ती कथा वाचायची आणि आरती करायची, असं केलं तरी चालतं. आणि तुम्ही सकाळी पूजा मांडली, कथा वाचली, आरती केली तरी संध्याकाळी फक्त आरती करावी, नैवेद्य दाखवावा, असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याचसोबत आता अजून एका ताईंची कमेंट होती की मी पहिल्यांदा हे गुरुवारचं व्रत करते आणि मला मराठी वाचता येत नाही, तर ही कथा यूट्यूबवरती लावली तरी चालेल का? तर हो, तुम्हाला वाचता येत नाही पण तुम्ही पूजा मांडण्याचा किंवा हे व्रत करण्याचा प्रयत्न करता हेच फार महत्त्वाचं आहे आणि देवी माता लक्ष्मी त्यातच प्रसन्न होणार आहे. तर बघा, तुम्हाला वाचता येत नाही ठीक आहे, तुम्ही ना तुमच्या घरात अशी कोणी एखादी व्यक्ती असेल किंवा तुमच्या आजूबाजूला शेजारचं सुद्धा तुम्ही एखादी व्यक्तीला बोलवून तुम्ही स्वतः पूजा मांडणी करून घ्या. आणि असं तुम्हाला ज्याला लिहिता वाचता येतं असं कोणीही असतं आपल्या घरामध्ये असेल किंवा घराच्या बाहेर शेजारी पाजारी असतील तर कोण तुम्हाला तसं मिळालं तर त्यांच्याकडून ती ऐकून घ्या. जर असं तुम्हाला कोणीच नाही भेटलं तर तुम्ही यूट्यूबवरती लावून सुद्धा ऐकू शकता. फक्त आता जे आपली कथा असते ना, ऐकत ऐकत ना पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे त्यावरती तुम्ही बोट फिरवा, तुम्ही ही कथा वाचल्याचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर बघा, अजून एका ताईंची कमेंट होते की आपण जो आता नारळ ठेवतो ना कलशावरती, तर त्या नारळाचं काय करायचं हा सुद्धा बऱ्याच जणींना प्रश्न पडतो. कारण नारळ म्हणजे साक्षात लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तो आपण ठेवलेला असतो. तर काही जण म्हणतात विसर्जन करावं, तर काही जण म्हणतात तो फोडून खावा. नंतर असा प्रश्न पडतो की लक्ष्मीचं स्वरूप आहे मग तो आपण फोडून का खा कसा खायचा, किंवा लक्ष्मीचं स्वरूप आहे तो आपण पाण्यात विसर्जन करणार, ते इकडं तिकडं असंच जातं, मग त्यातनं प्रदूषणसुद्धा होतं, तर त्याचं काय करावं. आता बघा, तुमची इच्छा असेल तर ते तुम्ही शेतामध्ये ना झाड लावून द्या, बांधाला तुमच्या लावून द्या, ते लक्ष्मीचं स्वरूप मांडलेलं आहे तर त्याचं झाड तयार होईल, ते एक ठीक आहे. किंवा आता बरेच जण काय करतात, लगेचच तो नारळ फोडत नाही, तसाच आपण थोड्या दिवस आपल्या घरामध्ये बांधून ठेवायचा, नंतर तो काही दिवसांनी ना फोडूनसुद्धा खातात प्रसाद म्हणून. आता ह्यातलं तुम्हाला काय योग्य वाटतंय त्यानुसार तुम्ही करावं. पण असे बऱ्याच जणांच्या कम म्हणजे बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो की त्या नारळाचं नक्की काय करावं. आता तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही विसर्जन करा, तुम्हाला वाटलं शेतात आपल्या बांधाला लावावा किंवा गार्डनमध्ये लावावं तर तुम्ही ते करा, किंवा घरात ठेवून थोड्या दिवस तुम्ही ते फोडून प्रसाद म्हणून खा. आता इत इतरत्र म्हणजे प्रदूषण करण्यापेक्षा ते फोडून खाल्लेलं सुद्धा चांगलं आहे. तर बघा, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करू शकता. आता कोणत्या झाडाची पालवी घेतली पाहिजे हा सुद्धा कविता ताईंचा प्रश्न होता. तर बघा, झाडं आता त्यामध्ये फक्त आंब्याच्या झाडाची ढाळी सांगितलेली आहे. आता किंवा ती ढाळी नाही मिळाली तर विड्याची पानं सांगितलेली आहेत. आपल्याकडे आपण पाच ढाळ्या ठेवतो, त्यामध्ये आंबा येतं, चिक्कू, पेरू, सीताफळ. तुम्हाला फुल फळझाडांची नाहीच भेटली तर मग काही जण फळ झा फुलां फुलझाडांच्या सुद्धा पालव्या ठेवतं, जे की आपल्या दारामध्ये नेहमीची असतात झाडं. ते आता सीताफळ, रामफळ, उंबराचं झाड येतं, जे की अशी झाडं आहेत तर त्याच्या फांद्या तुम्ही ठेवू शकता. पण आपल्या गार्डनमध्ये जर अगदीच छोटी झाडं असतील तर फांद्या तोडू नका, झाडं ती वाढणार नाहीत. त्यापेक्षा मोठी झाडं असतील तर त्याचं फांदी तोड तोडले तर ठीक आहे, पण छोटी झाडे असतील ना तर त्याची फक्त पानं काढा तुम्ही. प्रत्येक झाडाची दोन चार पानं काढली तरी बास होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही झाडाच्या पालवी घेऊ शकता. आता तुम्हाला पाच मिळाल्या पाच घ्या, एका मिळाली एका झाडाची पालवी घेतली तरीसुद्धा चालू शकतं. शेवटी बघा तुमचा भाव महत्त्वाचा असतो या पूजेमध्ये. आता नंतर अजून एका साक्षी पांडे म्हणून ताईंची कमेंट होती की लेडीज प्रॉब्लेम असेल तर गो ही जी आपण गुरुवारचं व्रत करतोय तर ते केलं तर चालेल का? तर आता प्रॉब्लेम असेल तर ना तुम्ही असं करू शकता की दुसऱ्या कोणाकडून ही घरामध्ये पूजा मांडून शकता, त्यांना वाचायला लावायची आणि तुम्ही फक्त ऐकायची, अशी पूजासुद्धा केली जाते. तुम्ही स्वतः उपवास करायचा आणि दुसऱ्यांकडून पूजा मांडून ऐकून घ्यायची, असं आपल्या कथेतच तसं सांगितलेलं आहे. त्यामुळे ते तुम्ही बिनधास्त करू शकता. फक्त उपवास केला आणि तुम्ही कथा दुसऱ्यांकडून ऐकली तरीसुद्धा चालू शकते. आणि अजून ताईंची कमेंट होती की गुरुवारचं म्हणजे आता भरपूर अशा कमेंट आल्या होत्या त्या व्हिडिओमध्ये, सुतक आले असेल तर पूजा नाही केली तर चालते का किंवा फक्त व्रत करता येतं का? तर सुतक असेल तर ना ती पूजा धरली जात नाही, त्यामुळं सुतकाच्या ह्याच्यात आपल्याला तो गुरुवार आपल्याला फक्त उपवास करायचा आहे, आपण दुसऱ्याकडून पूजा मांडू शकत नाही. पण तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता आणि मनातल्या मनातनं फक्त ओम श्री महालक्ष्मी महा तर हा देवीचा मंत्राचा जप करू शकता. पण हा गुरुवार धरला जात नाही, तर तो गुरुवार वगळून परत आपण येणारे पू ज्या दिवशी आपण पूजा मांडतो ना तोच गुरुवार पूजेचा धरला जातो. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या गुरुवारी पूजा करू शकता. आणि बघा मार्गशीर्ष महिन्यात यंदा चारच गुरुवार आहेत आणि एखाद्या गुरुवारी अडचण आली तर मग तीनच गुरुवार येतात आणि तीन गुरुवारी तिसऱ्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकत नाही. तर पौष महिन्यातला येणारा म्हणजेच डिसेंबरमध्ये येणारा जो पहिला गुरुवार आहे त्या गुरुवारी तोच गुरुवार आपण चौथा गुरुवार आहे समजायचं आणि पूजा करायची. आणि उद्यापन संध्याकाळी नेहमी आपण करतो त्याच पद्धतीने उद्यापन करायचं. आता व्रताचा नियम आहे ते सगळं पाळायचं, उपवास ठेवायचा आणि आपण मांसाहार वगैरे जोपर्यंत आपलं उद्यापन होत नाही तोपर्यंत मांसाहार करायचा नाही. अजून निकिता मास्के ताईंची कमेंट होती की आधी घटस्थापना केली असेल आणि नंतर दुसरा घट स्थापन करायचा का? म्हणजे आता बऱ्याच जणांचं असं होतं की देवाऱ्यात आपण घ हे कलश ठेवलेला असतो किंवा ह्याला घट म्हणत असतील, तर देवाऱ्यात जरी असला तरी ना ह्या ही जी आपण महालक्ष्मीची पूजा मांडतो ना, तर जो आपण कलश ठेवतो तोच माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणूनच तो कलश ठेवलेला असतो. त्यामुळं अगोदरचा जरी आपल्या घरात कलश असेल तरीसुद्धा तुम्ही घट बसवलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला इथं दुसरा कलश ठेवायचाच आहे ज्यावेळी आपण पूजा मांडतो. तर आता कथा वाचन करताना सगळी बुक वाचायची का फक्त पान नंबर चारपासून पंधरापर्यंत सगळं वाचावं, हा असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. आता बघा, पुस्तक वाचताना ना पहिल्यांदा मार्गशीर्ष व्रता म्हणजे हे व्रताची माहिती दिलेली आहे, तर ते तुम्ही वाचू शकता जेणेकरून तुम्हाला माहिती मिळते बाबांनो हे व्रताचं नियम दिलेले आहेत, पूजा कशी करावी असं थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे. ते तुम्ही करू श वाचू शकता किंवा फक्त पान नंबर पाच ते पान नंबर अकरापर्यंत. आता पुस्तकात थोडंफार वेगळं वेगळं राहतं प्रत्येक कंपनीचं जसं पुस्तक असेल तर तिथं फक्त महालक्ष्मीची जी कहाणी आहे ना तेवढीच आपल्याला वाचायची आहे आणि जे महात्म्य आहे त्यामध्ये संस्कृतमध्ये तीच कहाणी दिलेली आहे, त्यामुळे फक्त कहाणी वाचायची आणि महात्म्य वाचायची गरज नाही. आणि शेवटच्या पानावरती आरती दिलेली आहे, ती कहाणी वाचून झाल्यानंतर ना ती आरती तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने हा हा पण प्रश्न सगळ्यांना पडतो, त्या कारण तिथं महालक्ष्मी महात्म्यसुद्धा परत संस्कृतमध्ये दिलेलं आहे. तर आमच्याकडे तर आम्ही फक्त ती कहाणी वाचतो आणि नंतर आरती करतो. आणि जो मंत्र आहे तो तुम्ही बसून एकशे आठ वेळा करा किंवा तुम्ही तुमची कामं करत हिंडत फिरतसुद्धा त्या जो तो जो मंत्र आहे त्याचं तो की फोटो पण नाही आणि मूर्ती पण नाही, तर पुस्तक ठेवलं तर चालेल का?
तर अजून एक कमेंट अशी होती
हो, तुम्ही फक्त जो कलश आहे त्यावरती नारळ ठेवा, त्यामध्ये पाच पालवी किंवा जे काही तुम्हाला झाडाची डाळी पानं फुलं भेटतील ते ठेवा त्यामध्ये आणि पुस्तक ठेवा. आता आणि ल गणपती स्वरूप म्हणून सुपारी ठेवा आणि तुमच्याकडे लक्ष्मी नाही तर ना लक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुद्धा तुम्ही सुपारीच ठेवा. दोन सुपारी ठेवा, एक विडा ठेवा आणि कलश ठेवा, त्यासोबत तिथं बाजूला पुस्तकसुद्धा ठेवा. आता पुस्तकावरती लक्ष्मीचा फोटो आहेच आणि कलश तर आपण माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणूनच ठेवलेला आहे. आता फोटो पण नसेल तर मूर्ती पण नसेल तर तुम्ही ग स्व सुरुवातीला बाप गणपती बाप्पांची सुपारी ठेवा तांदळावरती आणि नंतर एक माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवा. तर ते सुद्धा तुमचं प्रतीक म्हणून ठेवलं म्हणजे लक्ष्मीचं ते स्वरूपच झालं. तर अशा पद्धतीने तुम्ही ही जी गुरुवारची कथा आहे ती वाचू शकता, ऐक ऐकू शकता. ह्याचे काही जास्त नियम नसतात. तो शेवटी तुमचा भाव महत्त्वाचा, तुम्ही किती भक्तीने भावाने करता हे फार महत्त्वाचं राहतं. आता दिवसभर उपवास करायचा, सायंकाळी उपवास सोडायचा असतो. तर सायंकाळी आरती वगैरे झाली तर गाईला नैवेद्य द्यायचा. शक्य होईल तेवढं तुमच्या घराच्या जवळ जर गाई असेल तर तिला अवश्य नैवेद्य द्या.
घास द्या आणि मग तुम्ही उपवास सोडा. आणि दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा केली जाते. तर जे तांदूळ आहेत ते तुम्ही तसेच बांधून ठेवा आणि ते पुढच्या गुरुवारात वापरू शकता. आणि फुलं वगैरे आहेत, पा पानं वगैरे ढाळी ठेवलेली आहे, ते घराच्या आपल्या चारही बाजूला सुद्धा जी ढाळी ठेवलेली आहे ना ती टाकली जाते. फुलं तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. जी फळं आहेत ते तुम्ही स्वतः खा, फोटो वगैरे मूर्ती जे काही ठेवलं आहे ते तसंच ठेवा. आणि सुपारी ठेवलेली आहे ना बाप्पांचं प्रतीक म्हणून आता किंवा लक्ष्मीचं प्रतीक म्हणून, तर ते तुम्ही पुढच्या गुरुवारी तसंच वापरू शकता. विड्याचं सामानसुद्धा तेच यूज करू शकता. आणि राहिलेलं रांगोळी वगैरे तुम्ही निर्माल्यात आपल्याला व्यवस्थित टाकायची आहे. आणि उपवासात यात साबुदाणाची खिचडी चालते, तुम्ही वरई खाऊ शकता, फळं खाऊन उपवास करू शकता. तर तुम्हाला जसं शक्य आहे तसं, शक्यतो बाहेरचं किंवा परान्न खाऊ नये. तुम्हाला जेवढं शक्य होतं आहे घरचं ताजं आणि सात्विक आहार घेऊन हा उपवास करावा. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, त्याचा पण मी कमेंटद्वारे रिप्लाय देण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. ओम श्री महालक्ष्मी महा, ओम श्री महालक्ष्मी महा, श्री स्वामी समर्थ.